नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आंबा भाजून असा एक पेय बनवणार आहोत जो पेय उन्हाळ्यामध्ये हमखास पिला जातो आणि त्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. उन्हाळ्यामध्ये खूप घाम येतो तर त्यावरती उपाय म्हणून, पोटाला थंडावा मिळतो म्हणून, शरीर निरोगी ठेवण्यासाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी या पेयाचा वापर केला जातो. असंच पेय म्हणजेच आंब्यापासून आपण मस्त थंडगार जे शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे असं पेय म्हणजेच कैरीचं पन्हं बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं आंबा घेतलेला आहे. हा आंबा काय करायचा, स्वच्छ पाण्याने पहिल्यांदा धुवून घ्यायचा. हा कच्चा आंबा आहे, पूर्ण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामधलं जे काही आंब्यामधलं जे काही घाण धूळ काही असेल ते देखील काढायची. त्यामध्ये चीक असतो तो देखील काढून घ्यायचा. म्हणजे स्वच्छ पाण्याने धुतलं आणि कोरडं करून घ्यायचं, पूर्ण कापडानं पुसून कोरडा करून घ्यायचा आंबा. आणि आता त्यानंतर काय करायचं, चाकूने किंवा कोणत्याही कटरने त्याला एक एक खाच पाडून घ्यायची. असं का खाच पाडून घ्यायची, कारण जेव्हा आपण हा आंबा भाजणार आहोत तेव्हा काय होईल, लवकरात लवकर शिजण्यासाठी मदत होईल, यासाठी आंब्याला खाच पाडून घ्यायची. चला तर गॅसवरती मी एक जाळं ठेवलेलं आहे. आता या गॅसवरती आपण हा आंबा भाजून घेणार आहोत. लगेचच आपण गॅस चालू करायचा आहे आणि हा आंबा भाजून घ्यायचा आहे. बघा काय करायचं, जसजसा आंबा भाजत जाईल तस तसं आपण एखादं साहित्य काहीतरी हातात घेऊन हा आंबा उलत पालत करायचा आहे. म्हणजे काय होईल, उलत पालत एकसारखं करत राहिलं की व्यवस्थित असा आंबा सगळे बाजूने भाजला जाईल. आणखीन एक इथे टीप जरूर लक्षात ठेवा, ती म्हणजे काही जण काय करतात, गॅसवरती काय भाजलेलं शक्यतो खात नाहीत, आरोग्यासाठी चांगलं नसतं असं म्हणतात. पण तुम्हाला जर असं जर आवडत नसेल तर तुम्ही हा आंबा चुलीवरती भाजून घेऊ शकता. आता मी इथे गॅसवरती भाजून घेतलेला आहे. कमी जास्त गॅस करून आपल्याला हा आंबा छान असा भाजून घ्यायचा आहे. होता होईल तेवढं जास्तीत जास्त आंबा भाजला गेला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आतनं हा शिजला गेला पाहिजे. तुम्ही बघू शकता आता पूर्ण आंबा हा आपला शिजला गेलेला आहे. आतला पूर्ण जो काही गर असतो तो पूर्ण शिजला गेलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि मी एका डिशमध्ये हा आंबा काढून घेतलेला आहे. चला आता त्यावरती एक झाकण ठेवून मी हा थोड्या वेळासाठी ठेवून देते, म्हणजे थोडासा थंड होऊ दे. असं का करायचं, कारण त्यातली जी वाफ असते त्या वाफेमुळं तो आंबा आणखीन शिजला जातो, म्हणून थोडासा वेळ झाकून ठेवायचं. आता एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि वरची जी साल असते ती पूर्ण साल काढून घ्यायची. आता तुम्ही पाहू शकता अगदी सहज ही साल निघते, याचा अर्थ हा आंबा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. पाहू शकता अगदी व्यवस्थित आणि छान असा मऊ अगदी गरगरीत असा शिजलेला आहे, पाहू शकता. चला तर आता हे पूर्ण साल आपण काढून घ्यायची आहे. पाहू शकता अतिशय सुंदर असा आंबा शिजला गेलेला आहे. तुम्ही ह्या कुकरच्या भांड्यामध्ये पण शिजवून घेऊ शकता, पण आपण असा जर वर जर भाजून घेतला तर अतिशय सुंदर याची टेस्ट लागते. आता काय करायचं, याचा गर पूर्ण काढून घ्यायचा. तुम्ही कुठलंही कटर वापरा, चमचा वापरा आणि त्या साहाय्याने आपण हा असा गर काढून घ्यायचा आहे. पूर्ण आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा आंबाचा गर काढून झाल्यानंतर आपण हा गर मोजून घ्यायचा आहे. बघा, एकच आंबा होता पण एका आंब्याचा भरपूर असा गर निघालेला आहे, कारण आंबा मोठा होता, अगदी कच्चा आंबा आहे पण गर मात्र अगदी भरपूर प्रमाणामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता फुल्ल आपली एक वाटी भरेल इतका हा गर निघालेला आहे. एका आंब्यापासून आपल्याला हा भरपूर असा हा गर निघालेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता हा आपण गर मोजून घ्यायचा आहे, कारण गर मोजून घ्यायचा कारण तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जेवढा गर निघेल आंब्याचा तेवढाच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. पाहू शकता एक वाटी इथं फुल्ल आपला गर निघालेला आहे, त्यामुळे एक वाटी म्हणजे जेवढं माप त्याचं असेल तेवढा आपण गूळ घ्यायचा, हे मात्र माप जरूर लक्षात ठेवा. चला तर हा आंब्याचा गर आणि गूळ आपण एकत्र करून घ्यायचा आणि पूर्ण त्याला मॅश करून घ्यायचं, म्हणजे एकत्र करून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता हा कितीही जरी तुम्ही एकत्र केलं तर एकत्र होणार नाही, म्हणजे गूळ आणि आंबा एकजीव होणार नाही. त्यासाठी काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये हा सगळा गर काढून पूर्ण त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. बघा, बारीक मोठा बारीक मोठा करून आपण पूर्ण मिक्सर फिरवून आपण हा गर पूर्ण बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी सगळं आता इथं पूर्ण एकदम बारीक करून घेतलेला आहे. त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी व्यवस्थित असा हा बारीक असा हा पूर्ण गर तयार झालेला आहे. पाहू शकता अतिशय व्यवस्थित अशी पेस्ट बनलेली आहे. पाहू शकता कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे, ते देखील पाहू शकता. चला तर आता हा आपला कैरीचा पन्हा म्हणून आपल्याला हे तयार झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये आणखीन काहीतरी आपण ॲड करणार आहोत, ते म्हणजे काय करायचं, एखादं आपण यामध्ये जायफळाच्या पूड पण टाकू शकतो किंवा वेलदोड्याची पूड टाकू शकता. चला तर एक चमचा मी यामध्ये एक चमचाभर इथं वेलदोड्याची पूड टाकणार आहे आणि भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बस इतकंच आपल्याला यामध्ये साहित्य टाकायचं आहे आणि भन्नाट चवीचं असं हे कैरीचं पन्हं आपलं इथं तयार झालेलं आहे. हे दोन्ही साहित्य एकत्र करायचं, नमक चवीपुरतं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मस्त असं आपलं हे कैरीचं पन्हं म्हणतो आपण याला, हे पन्हं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर असं हे कैरीचं पन्हं तर जरूर बनवावं, कारण नुकतंच आपला हा आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि अशा दिवसामध्ये आपल्याला कैऱ्या तर अगदी सहज उपलब्ध होतात आणि अशा कैरींपासून असं पन्हं जर बनवलं तर घरातील अगदी सगळेजणच आवडीनं पितील, कारण हा जो पदार्थ आहे तो अतिशय आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. चला तर आता आपण याचं पन्हं कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी ग्लासमध्ये मी 1-2 चमचे आपण ह्यामध्ये काय घ्यायचं, हे कैरीचं जे पन्हं बनवलेलं आहे, जी पेस्ट बनवलेली आहे ती टाकायची आणि वरून आपण थंडगार अगदी माठातलं पाणी टाकायचं आणि चमच्यानं हलवून घ्यायचं. पाहू शकता एखादा दुसरा चमचा ठीक आहे, पण माझा चमचा थोडासा छोटा होता त्यामुळे मी 2 चमचे इथं हे पेस्ट वापरलेली आहे. वरून तुम्ही डेकोरेटसाठी असं पूर्ण केशर जे आपण म्हणतो ते टाकू शकता, कारण केशरनं पण त्याचं टेक्स्चर बदलणार आहे, त्याची टेस्ट बदलणार आहे, ते देखील टाकू शकता. आणि असं भन्नाट चवीचं, असं भन्नाट ह्याचं तुम्ही हे कैरीचं पन्हं या उन्हाळ्यामध्ये जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर असं हे कैरीचं पन्हं कसं बनवलं आणि कसं झालं ते देखील मला कमेंट करून सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.